बिहारच्या पूर्णियामध्ये असं काही घडलं की सगळ्याचे डोळे चक्रावले आहेत. असं म्हणतात ना, पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही, तसंच काहीसं घडलं आहे. या पहिल्या प्रेमाच्या आठवणी मग कितीही वर्ष गेली तरी मनात कायम ताज्या राहतात. अशीच एक प्रेम कहाणी समोर आली आहे. पण यात एक ट्विस्ट आला जो ऐकून सगळे चक्रावून गेले. नेमकं काय प्रकरण आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर खूप वर्षापूर्वी एक मुलगा आणि मुलगी एकमेकाचे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड होते. ते एकमेकाच्या अखंड प्रेमात बुडाले होते. पण घरच्यांना हे नातं मान्य नसल्यामुळे त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते आयुष्यात पुढे गेले आणि लग्न केली. कित्येक वर्ष उलटली, दोघांना मुलं झाली आणि दोघांनीही आपापल्या कुटुंबात सुखानं राहू लागले. पण अचानक एक दिवस या दोघांची पुन्हा भेट झाली आणि सगळं बदललं. हा साठ वर्षाचा वकील आणि ती पन्नास वर्षाची डॉक्टर. जेव्हा हे दोघे भेटले तेव्हा त्यांना विश्वासच बसला नाही. जुने दिवस आठवले आणि दोघंही इमोशनल झाले. बोलणं सुरू झालं आणि मग काय, जुनं प्रेम पुन्हा जागं झालं. पण ही गोष्ट त्या डॉक्टर बाईच्या नवऱ्याला, जो स्वतःही डॉक्टर आहे, त्याला कळाली. त्याने या नात्याला विरोध केला, पण तरीही हे दोघं चोरून भेटायला लागले. एक दिवस असं झालं की ही डॉक्टर बाई आपल्या वकील प्रियकरासोबत पळून गेली. तिच्या नवऱ्याला जेव्हा ही बातमी कळाली तेव्हा त्याला धक्काच बसला. त्यानं लगेच पोलिसात वकिलाविरुद्ध तक्रार दाखल केली. त्याला मुलंही आहेत. दोन मुलं एम बी बी एसमध्ये शिकत आहेत आणि एक मुलगी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे. त्याचं म्हणणं आहे की बायकोच्या या कृत्यानं समाजात त्याची बदनामी होत आहे, तसंच मुलांवरही वाईट परिणाम होत आहे. त्यानं पोलिसांना सांगितलं की त्याने वकिलाला घरी येण्यापासून अनेकदा रोखलं होतं, पण तो क्लिनिकला गेल्यावर हा वकील घरी यायचा. यावरून बायकोशी अनेकदा भांडणही झाली. मुलं मध्यस्थी करून समजवायची, पण यावेळी तर बायकोनं हद्दच पार केली आणि या प्रियकरासोबत पळून गेली. मीडिया रिपोर्टनुसार हे वकील आणि डॉक्टरबाई दिल्लीत एकत्र शिकायचे, तेव्हा एकमेकावर जीवापाड प्रेम करायचे. पण घरच्यांना हे नाते मान्य नव्हतं, म्हणून त्यांनी लग्न वेगवेगळ्या ठिकाणी केली. डॉक्टर बाईला डॉक्टर नवरा मिळाला आणि वकिलालाही त्याची बायको. पण तरीही त्यांचं प्रेम मनात कुठेतरी जिवंत होतं. एक दिवस अचानक ही भेट झाली आणि जुन्या आठवणींनी त्यांचं प्रेम प्रेम पुन्हा पेटलं. डॉक्टर बाईचा नवरा जेव्हा क्लिनिकला गेला तेव्हा ती आपल्या वकील प्रियकरासोबत पळून गेली. दोघांच्या कुटुंबांना जेव्हा हे कळालं तेव्हा सगळेच अवाक झाले. ही हाय प्रोफाईल केस असल्यानं पोलिसांनी लगेच कारवाई केली. त्यांनी दोघांचे मोबाईल सर्व्हेलन्सवर टाकले आणि अवघ्या चोवीस तासात त्यांना शोधून काढलं. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं आणि नंतर दोन्हीही बाजूच्या कुटुंबांमध्ये समजुतीनं प्रकरण मिटलं. आता ही प्रेमकहाणी पूर्णिया आणि आसपासच्या परिसरात चर्चेचा विषय बनली आहे. लोक याबद्दल गप्पा मारत आहेत आणि ही अनोखी lovestory सगळ्यांनाच आश्चर्यचकित करत आहे.
प्रेम कधीच मरत नाही, पण कधी कधी ते असं वादळ घेऊन येतं की सगळंच विस्कटून टाकतं. तरीही शेवटी सगळं मिटलं, पण ही कहाणी लोकांच्या मनात बराच काळ राहणार आहे.